Tara family, कसे आहात सगळे? मजेत ना? असेच खुश राहा, आनंदी राहा. आज आपण बघणार आहोत एकतीस December हे वर्ष एंडिंग, ही तारीख तुम्हाला काय सरप्राईज देणार आहे. ओके, तर तुमच्यासमोर दोन पाईल आहे, pile number one and pile number two. तुमच्यासमोर दोन चित्र ठेवलेली आहेत, त्या दोन चित्रांपैकी एक चित्र तुम्हाला निवडायचं आहे. ओके, तर वेळ न घालवता व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. तर वेळ न घालवता पाईल नंबर वनचं आपण रीडिंग करणार आहोत. काय एनर्जी दाखवते एकतीस December ही तारीख, हा दिवस, या दिवशी तुम्हाला काय सरप्राईज भेटणार आहे. Wow, very nice. Nine of pentacles. तुम्हाला अबंडन्स मिळणार आहे. म्हणजेच काय, तर प्रगतीच्या दिशेने वाटचाल होणारी काही एनर्जीज तुमच्याजवळ येणार आहे, जेणेकरून तुमची दोन हजार सव्वीस हे वर्ष प्रगतिशील राहील. असे काही संकेत तुम्हाला एकतीस December ला मिळण्याचे चान्सेस आहेत. आपण अजून काही कार्ड्स काढूया, बघूया काय एनर्जी दाखवते. मनामध्ये काही शंका कुशंका तुम्ही केलेल्या आहेत, काही अतिविचार काही गोष्टींचा तुम्ही करणार आहात, तो करू नये असा मी सल्ला देईन. आणि तुम्हाला जी काही डिसिजन पॉवर घ्यावी लागली त्यावेळी, तर तुम्हाला तुमचं अंतर्मनाचंच ऐकायचं आहे आणि डिसिजन घ्यायचं आहे, इतरांचं ऐकायचं नाही आहे. आणि आपण एक लास्ट युनिवर्सचा संकेत संदेश काय आहे तो बघणार आहोत. युनिवर्स ज्या देवाला तुम्ही मानतात, ज्या इष्टदेवताला मानतात किंवा युनिवर्स ज्या शक्तीला तुम्ही मानता, त्याचा संदेश तुम्हाला या ओव्हरऑल काय आहे. Very nice, the fool card, म्हणजेच तुम्हाला ब्लेसिंग भरभरून आहे. पाईल नंबर वन. ओके, तर एनर्जी ब्लेसिंग्स तुम्हाला कुठल्याही दिशेला तुम्ही जो मार्ग निवडणार आहात, जो मार्ग ठरवणार आहात, त्याला देवाची ब्लेसिंग्स तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे या एनर्जीमध्ये तुम्हाला राहायचं नाही आहे. ओके, त्यामुळे जर तुम्ही या एनर्जीमध्ये राहिलात तर या ब्लेसिंगचा काही उपयोग नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या अंतर्मनाचं ऐकायचं आहे, स्टक एनर्जीमध्ये राहायचं नाही आहे, जेणेकरून देवाने दिलेली एनर्जीज तुम्हाला कॅच करता येईल. ओके, आता आपण बघणार आहोत पाईल नंबर टू. तर पाईल नंबर टू साठी काय एनर्जीज आहेत, व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाहीये. ओके, तर पाईल नंबर टू तुम्हाला थर्टी फर्स्ट December या दिवशी कोणत्या एनर्जीज तुमच्याजवळ येणार आहेत. ओके, Very nice. बोलतात ना की इंद्रधनू, ओके, तर ह्यासारख्या एनर्जीज तुमच्याकडे, तुमचे काही जणांची तर तुम्हाला ब्लेसिंग्स तर आहेच, पण बॅलन्ससुद्धा करता येणार आहेत काही गोष्टींच्या गोष्टींना घेऊन. सो जो बॅलन्स आहे तो बॅलन्स तुम्हाला राखता येणार आहे. जो उतरता चढता काळ तुम्हाला फेस करावा लागणार आहे. एकतीसच्या बरोबर पाच दिवसाआधीपासून तुमचे काही गोष्टींना घेऊन उतार चढाव होणार आहेत आणि मग एकतीसला घेऊन तुमच्या लाईफमध्ये स्थिरता येण्याची शक्यता आहे. ओके, तर आपण थोडेसे अजून कार्ड्स काढूया जेणेकरून ही ऊर्जा अजून क्लिअर होईल नेमकी कशा बाबतीत आहे. Very nice. जे शत्रू शत्रू आहेत, जे तुमचे दुश्मन आहेत किंवा ज्या गोष्टींना घेऊन तुम्ही थोडेसे दुखी आहात किंवा तुम्हाला असं वाटतं की किंवा व्यक्तीच असेल असं नाही, जी तुमची कंडिशन आहे, ज्या गोष्टीला घेऊन तुम्ही कंटाळलेला आहात, जी गोष्ट घेऊन तुम्ही वाट बघतात पण त्या गोष्टीला घेऊन तुम्ही मूव ऑन पण व्हायचा प्रयत्न करत आहात, तर ती गोष्ट क्लिअर कट होऊन तुम्ही एक स्थिरता एनर्जी किंवा एक बॅलन्स राखण्याचा प्रयत्न तुम्ही डेफिनेटली एकतीस डिसेंबरला करणार आहात. आपण अजून थोडेसे कार्ड्स काढणार आहोत की युनिव्हर्सचा तुम्हाला या बाबतीत काय संदेश आहे, काय ब्लेसिंग्स आहेत, म्हणजे तुम्ही ज्या देवाला म्हणता, ज्या इष्ट देवताला मानता त्यांची तुम्हाला काय ब्लेसिंग्स आहेत या ओव्हरऑल एनर्जीला घेऊन. Pile number two, okay, page of cup. They blessings असे आहेत की तुम्हाला तुमच्या तुमच्याकडे ऑलरेडी ब्लेसिंग्स मुळातच आहे, तुम्हाला मार्गदर्शन ऑलरेडी परमेश्वर करतच आहे, पण त्यावेळी तुम्ही असं होणार आहे की मला परमेश्वराची साथ नको, कोणाची नको, मी माझा सक्षम आहे. या एनर्जीमध्ये तुम्ही थर्टी फर्स्टमध्ये असणार आहात पाईल नंबर टू. त्यामुळे थोडेसे कठोर न राहता इमोशनल अटॅचमेंट तुमची जी असेल ती थोडी डिटॅच होऊन तुम्ही सेल्फ लवकडे कन्वर्ट होण्याचा प्रयत्न करणार आहात थर्टी फर्स्टमध्ये. तर not bad, okay, पण ह्याचा फायदा तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे.